मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बोलकी भावा या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण विषय घेतलेला आहे कुठला तुमच्या लक्षात आलेला आहे. मित्रांनो, आता आपण राजकारणाविषयी खूप काही बोललेलो आहे. त्याच्यानंतर आता राजकारणामध्ये घडणाऱ्या घटना असतील किंवा या सगळ्या गोष्टींविषयी आपण बोलत राहूच. पण काही गोष्टी अशा असतात की लोकांना अजूनही त्याच्याबद्दल नॉलेज खूप कमी असतं. काहींना माहिती नसतं की निवडणुका म्हणजे काय असतात, पोटनिवडणुका म्हणजे काय असतात, विधानसभा म्हणजे काय असते, लोकसभा म्हणजे काय असते. तर आज आपण सुरुवात करतोय ते विधानसभेपासून. मित्रांनो, एक आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याला एक घटक राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याकडे पाहिलं गेलेलं आहे. महाराष्ट्र राज्य जे आपलं आहे त्या राज्याची खूप काही एक वेगळी ओळख संपूर्ण महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्र राज्याची एक आर्थिक गुंतवणूक असेल किंवा ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्य पूर्णपणे सगळ्या गोष्टीतून व्यापलेलं आहे, त्यामुळे या महाराष्ट्र राज्याला दिल्ली दरबारी असेल किंवा संसदीय राजकारणामध्ये किंवा लोकशाही राजकारणामध्ये एक खूप अग्रगण्य महत्त्व आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जी आता जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमधून महाराष्ट्र राज्याची निवडणूक होते. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांची काही मी नावं तुम्हाला सांगत बसणार नाही, कारण आपल्याकडे तितका वेळ नाही किंवा आपण तितकं डिटेल्समध्ये सांगणार देखील नाही. परंतु दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यांमध्ये ज्या पण काही विधानसभा मतदारसंघ एखाद्या, आता मी फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर आमच्या सातारा जिल्ह्यात सांगतो. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये फलटण एक आहे, त्याच्यानंतर कोरेगाव एक आहे, त्याच्यानंतर मानखटाव एक आहे, कराड एक आहे, कराड उत्तर एक आहे आणि कराड दक्षिण, त्याच्यानंतर पाटण आहे, आपलं वाई खंडाळा महाबळेश्वर आहे आणि सातारा आहे. असे सात ते आठ मतदारसंघ एका जिल्ह्यामध्ये असू शकतात. काही ठिकाणी जास्त सुद्धा आहेत. म्हणजे जास्त जर कुठल्या जिल्ह्यात असतील तर ते पुणे जिल्ह्यात आहेत. एकवीस जिल्हे, एकवीस का काहीतरी, एकवीस का चोवीस असे काहीतरी त्यांची आकडेवारी, ती डिटेल्समध्ये माहीत नाही माझ्याकडे, मी तुम्हाला सांगेल नंतर. परंतु आज आपला विषय तो नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल जास्त मी बोलणार नाही. पण ज्या विषयाबद्दल बोलणार आहे की निवडणुका म्हणजे काय असतात किंवा विधानसभा म्हणजे काय असतं. विधानसभा म्हणजे कायदेमंडळ, त्याला एक दुसरं नाव आहे कायदेमंडळ. लोकशाही असेल किंवा सॉरी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, तिथं कायदे बनवले जातात आणि लोक आपले आपण जे प्रतिनिधी निवडून देतो, आपण प्रतिनिधी निवडून कोणाला देतो? आमदारांना. आमदार म्हणजे कोणते? विधानसभेचे सदस्य असतात. जे दोनशे अठ्ठ्याऐंशी मिळून त्या ठिकाणी विधानसभा, एक विधानसभा म्हणून आणि एक विधान परिषद अशा दोन त्या ठिकाणी असतात. जे आपण विधानसभेबद्दल बोलतोय, विधान परिषदेबद्दल आपण नंतर बोलूया. विधानसभेमध्ये आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस कोणत्या पक्षाचं त्या ठिकाणी हे करतात? तर ते आपल्या बीजेपी म्हणजे जो भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे तो देशामधले खूप सर्वात मोठा पक्ष आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप मोठा पक्ष आहे. तर देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे नेतृत्व करतात तो भाजप, म्हणजेच भारतीय जनता पार्टी, त्यांचे महाराष्ट्रामध्ये आता किती निवडून आले तर एकशे बत्तीस त्यांचे निवडून आले. एकशे बत्तीस त्यांचे निवडून आलेत म्हणून त्यांचा मुख्यमंत्री आहे. ज्या पक्षाची जास्त जागा निवडून येतात त्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होत असतो. तो पहिल्यापासूनच सर्वे फरून मागच्या अडीच वर्षात थोडा अपवाद वगळता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु यावेळेस मात्र एकशे तीस जागा घेऊन, एकशे तीस जागा म्हणजे काय तर एकशे तीस आमदार भाजपचे आहेत. आता एकशे तीस आमदार भाजपचे आहेत, मग बाकी ज्या त्यांच्यासोबत दोन पक्ष अलायन्समध्ये, त्याच्यामध्ये एक शिवसेना शिंदे गट आणि दुसरा अजित पवारांची राष्ट्रवादी. ह्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या फुट फुटल्यानंतर हे जे मोठे गट तयार झाले त्यातले जे मोठे जास्त जागा निवडून आणणारे हे दोन गट आहेत. त्याच्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट त्या ठिकाणी हे झाले, म्हणजे ते त्यांना सोबत आहेत. शिवसेना शिंदेच्या सत्तावन्न जागा म्हणजे सत्तावन्न आमदार महाराष्ट्रामध्ये आलेत आणि त्याच्यानंतर यांचे जे अजितदादांचे ते एक्केचाळीस आमदार आलेले आहेत, त्यांचे एक्केचाळीस निवडून आले, यांचे सत्तावन्न आले आणि एकशे तीस असं टोटल ह्यांचं दोनशे बत्तीस जागांचं बहुमत आहे. त्यांना पाच जणांनी त्या ठिकाणी अपक्षांनी सपोर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे दोनशे सदतीस जणांचं महाराष्ट्रामध्ये प्रबळ असं बहुमत आहे. एकशे चव्वेचाळीस जागा असल्या की महाराष्ट्रामध्ये ज्याचं त्या सरकार बनतं, मग तो कोणी एकशे चव्वेचाळीस जागा आणावे, त्यामुळे एकशे बत्तीस जागा घेऊन देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण झालेले आहेत तर एक आहेत एकनाथ शिंदे, ज्यांच्या सत्तावन्न जागा घेऊन ते आले होते, आमदार घेऊन आले आहेत शिवसेनेचे, आणि दुसरे आहेत ते अजित पवार, ते किती जागा घेऊन आले ते एक्केचाळीस जागा घेऊन आले, पण ते अलायन्समध्ये असल्यामुळे, ते युतीमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ते दिलं जाते. आता राहिला विषय मित्रांनो, विरोधी पक्षाचा काय विषय असतो तर विरोधी पक्ष जो पण अठ्ठावीस ते एकोणतीस जागांचं गुणोत्तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये घेतलं तर अठ्ठावीस जागा तरी कमीत कमी याव्यात तर त्याचा विरोधी पक्षनेता होतो. परंतु यावेळेस मात्र महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता होण्या इतपतही विरोधकांकडे तेवढं त्यांच्या जागा त्यांनी निवडून आलेल्या नाहीत किंवा त्यांच्याकडे तितके आमदार नाहीत. महाविकास आघाडी म्हणून एकोणपन्नास आमदार जरी असले तरी कुठल्याही एका पक्षाचे अठ्ठावीस आमदार नाहीत, हेही तितकंच सत्य आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये ही विधानसभा निवडणूक सध्या गाजलेली. आता विधानसभेत तुमच्या लक्षात आलेलंच आहे की विधानसभा म्हणजे काय तर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मत मतदारसंघातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून येतात, ते त्या ठिकाणी एका मोठ्या सभागृहामध्ये बसतात, तिथे कायदेमंडळ तयार केलं जातं, तिथं अधिवेशन भरलं जातं. मुंबईमध्ये सध्या महाराष्ट्राची विधानसभाचा अध्यक्ष मुंबई आणि नागपूर या दोन ठिकाणी महाराष्ट्राचं जे एकूणच हे होतं म्हणजे विधानसभाच्या जी अधिवेशनं होतात ती होतात. हिवाळी अधिवेशन असतं, उन्हाळा अधिवेशन असतं, पावसाळी अधिवेशन असतं, अशा सगळ्या अधिवेशनामधून विधानसभेचं कामकाज चालतं. तर विधान परिषदेला एक सभापती एक असतात. सभापती कशासाठी असतात तर विधान परिषदेचे सभापती जे या सगळ्या लोकांवरती ते एक सत्ताधारी पक्षाकडूनच निवडून जातात, परंतु ते सगळ्यांवरती अंकुश ठेवण्यासाठी, प्रत्येकाला बोलण्यासाठी, प्रत्येकाची लक्षवेधी मांडून घेण्यासाठी आणि प्रत्येक तयार केलेल्या कायद्याला ते संमती देण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेला विधानसभा सभापती असतात. तर आता विधान विधानसभेचे सभापती कोण आहेत आता तर ते नार्वेकर साहेब आहेत, राहुल नार्वेकर यां या त्या ठिकाणी ते सध्या ते बीजेपीचे कुलाब्याचे आमदार आहेत, परंतु तरीही त्या ठिकाणी त्यांना सभासद केलेले सॉरी सभा सभापती केलेले आणि ते या ठिकाणी पूर्णपणे या सभागृहाचं नियोजन बघत असतात.
तुमच्या लक्षात आलं असेल की विधानसभा म्हणजे काय. विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात, त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री, एक उपमुख्यमंत्री असतो. परंतु यावेळेस दोन उपमुख्यमंत्री, अजून कायदेमंडळ सॉरी अजून जे काही त्यांचं मंत्रिमंडळ आहे त्या ठिकाणी बनलेलं नाही. परंतु सध्या सगळ्या खात्यांचे मंत्री हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्याच सगळ्या गोष्टींमधून महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आता एक हाती सत्ता त्यांची आलेली आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट मी जे विधानसभेबद्दल तुम्हाला सांगितलं ते तुमच्या लक्षात आलेलं असेल असं माझी शंभर टक्के खात्री, कारण मी जे एक्सप्लेन करून सांगितलं अत्यंत साध्या सरळ सोप्या भाषेत सांगितलं. विधानसभा कशी असते, विधानसभेचे कसे कामकाज चालतात आणि आता सध्या विधानसभेचं कामकाज चालू आहे, त्याच्यामुळे हा विषय आपण घेतला. तर व्हिडिओ आवडला असेल किंवा व्हिडिओ समजला, आवडण्यापेक्षा समजला असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती नवीन वाटली असेल आणि ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक, फॉलो, शेअर, कमेंटमध्ये नक्की अपडेट पण ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.